महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील रस्त्यांची पाहणी केली, तसंच कचरा आणि मालमत्ता कराची तपासणी केली.
सोलापूर शहरात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी विविध रस्त्यांची प्रत्यक्ष पाहणी करत रस्त्यांची दुरवस्था, कडेला पडलेला कचरा आणि मालमत्ता कर वसुलीबाबतची स्थिती याचा आढावा घेतला. पालिका आयुक्तांनी बुधवारी रामलाल चौक ते सरस्वती चौक, शुभराय आर्ट गॅलरी ते पोलीस कल्याण केंद्र लिंक रोड, नवी वेस पोलीस चौकी ते व्ही I P road, Panjrapol चौक ते निराळे वस्ती, शेटे वस्ती तसंच निराळे वस्ती ते अँबेसेडर हॉटेल यासह प्रमुख रस्त्यांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील विविध भागांमध्ये प्रत्यक्ष भेट देत दुकान, हॉस्पिटल आणि घरगुती मिळकतींच्या मिळकत कराची तपासणी केली. त्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या बांधकामांची पाहणी करून मिळकत कर नोंदणीची पडताळणी केली. या पाहणी दरम्यान काही ठिकाणी चुकीच्या प्रकारे कर वर्गीकरण झाल्याचं आढळून आलं. त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांना अशा मिळकतींची पुन्हा नोंद घेऊन योग्य कर लावण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. तसंच रस्त्याच्या कडेला साचलेल्या कचऱ्यामुळं आरोग्याच्या दृष्टीनं धोका निर्माण होत आहे. त्यामुळं स्वच्छता विभागानं दररोज ठराविक वेळेत सफाईची कार्यवाही करावी आणि कचरा व्यवस्थापन यंत्रणा अधिक प्रभावीपणे राबवावी असे आदेश त्यांनी दिले. या दौऱ्यात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सह अभियंता प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, विविध विभाग प्रमुख, आरोग्य निरीक्षक, संबंधित अधिकारी उपस्थित होते.